Dhaygude साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक राष्ट्रमाता मातोश्री अहिल्याबाई, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकराजे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्यांनी केली ते संत नामदेव महाराजांपासून ते शेवटचे संत श्री संत भगवान बाबा, या सर्वच श्री संत व महापुरुषांना मी सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो. मी धाराशिवच्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी झालो होतो. धाराशिवच्या मोर्चामधून माझ्या बहिणीला वैभवीला मी सांगितलं होतं की कुणाचं काही मला माहित नाही, पण हा धनगर भाऊ जोपर्यंत संतोष भैयांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तुझ्यासोबत ठाम उभा आहे, हे मी त्यावेळेसही सांगितलं होतं. कारण आम्ही ती लोक आहेत, आम्ही ती माणसं आहेत, अन्यायाच्या विरोधामध्ये ज्यांनी स्वतःच्या पोराची सुद्धा कीव केली नाही त्या कृष्णा काठचा ढाण्या वाघ बापू बिरू वाटेगावकर त्यांचा मी अन्यायाच्या विरोधात लढणारा वारसदार आहे, त्या आपणचा मी वारसदार आहे. म्हणून ह्या आजच्या या अन्यायाच्या लढाईत धनगर म्हणून मी सहभागी झालो. आम्ही ती माणसं नाही जी टीव्हीवर दाखवली जातात, आम्ही ती माणसं नाही जी आरोपींची बाजू घेणारे आहेत, आम्ही ते आप्पांचे वारस आहेत, मातोश्री अहिल्यादेवींचे वारस असणारी लोक ज्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये नेहमी आवाज उठवला. मीडियाला सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे, आज तुम्ही टीव्हीवर कोणाला दाखवता? आरोपींच्या समर्थनामध्ये ज्यांनी शहर बंद पाडली, ज्यांनी जाळपोळ केली, मोर्चे केले, तुम्ही त्यांना दाखवता म्हणजे आरोपींची बाजू. मीडियाला माझे हात जोडून विनंती, दंडवत घालतो बा तुम्हाला मी, कुणाची बाजू दाखवता? ज्यांनी Santosh देशमुखांची हत्या केली, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली, ज्ञानेश्वर महाराजची हत्या केली, माऊली सोडची हत्या केली, आज महादेव मुंडेचं प्रकरण समोर आलं. अशा मारेकऱ्यांच्या समर्थनात जर मीडिया तुम्ही दाखवत असाल आणि पोलीस प्रशासनाला माझे हात जोडून विनंती आहे, पोलीस साहेब का हो, ज्या लोकांनी आरोपीच्या समर्थनात मोर्चे काढले, शहरं बंद पाडली, गाड्या अडवल्या, तुम्ही त्यांना चापट सुद्धा नाही मारली. पण आमचे मनोज दादा जरांगे पाटील अंतरवलीमध्ये मागणी करायला बसले तर तुम्ही आमच्या बहिणीवर काठ्या मारल्या. हा तुमचा न्याय का? कोणता न्याय? आम्ही उपोषणाला बसलो तर आमची टाळकी तुम्ही फोडली, आमच्या माय बहिणीच्या अंगावर गोळ्या झाडल्या, आमच्या लोकांवरती बॉम्ब तुम्ही टाकले आणि आरोपीच्या समर्थनातल्या मोर्चाला तुम्ही हात सुद्धा लावू शकत नाहीत. अरे हा कोणता न्याय? आणि तुम्ही पुन्हा मीडियावर ओबीसीचे नेते आमच्या लक्ष्मण हाके साहेबाला बसवितात. आता मला तुम्ही सांगा, ह्या प्रकरणात ओबीसी मराठा वाद होण्याचा काही संबंध आहे का बरं? माईच्या खरं शपथ घेऊन सांगा, खोटं बोलायचं नाही तसं. हा सोमनाथ सूर्यवंशी जातीनं कोण आहे? अरे बोला, हे बघा, आपण जातपात मानत नाही, पण वास्तव बोललं पाहिजे. दीपक भाई, सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी चळवळीतला वडार समाजातला कार्यकर्ता. Santosh Deshmukh मराठा समाजातला. आमचा ज्ञानेश्वर महानोर धनगर समाजातला आहे. महादेव मुंडे वंजारी समाजातला आहे. मीडियावाले, हे दाखवा मला थोडं, ही यादी सांगा महाराष्ट्राला. आणि काय संबंध इथं जातीचा आणि मराठ्याचा आणि ओबीसीचा वाद लावायचा? हाके साहेब, माझी तुम्हाला पाया अण्णाच्या स्टाईल मध्ये पाया पडून विनंती बाबा, काय हात जोडतो, दंडवत घालतो, काही अडचण नाही. आता लक्ष्मण हाके साहेबांनी हार्वेस्टरच्या लोकायला म्हणजे ह्यांच्याकडे आठ लाख रुपये कॅश कसे आले? अरे ती सव्वा कोटीचं मशीन आहे ना, आठ लाख रुपये नाही यायला काय झालंय? त्या मशीनची किंमत किती? सव्वा कोटी रुपये. आणि सव्वा कोटी रुपये घेणाऱ्या माणसाकडे आठ लाख रुपये येत नाही, म्हणजे गायच्या खात खात बोलले का नाही सगळं बोलणं. पुन्हा म्हणले त्या शेतकऱ्यांकडे ते पैसे कसे आले? माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे तुम्हाला मराठ्याचा द्वेष आहे, सगळं ठीक आहे, मान्य आहे, काय अडचण नाही. मराठ्याला रोज शिव्या घालीत बसा, तुम्हाला ते ऐकत बी नाही.
कारण बघा मी का सांगतोय, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अहिल्यादेवी होळकरांच्या वारसदारांनी बांधलं. हे कुठे गेले संजय भोर साहेब, तुम्हालाही माहिती आहे. ते काय म्हणले, हार्वेस्टर वाल्या शेतकऱ्यांकडं आठ लाख कसे आले? आमचे मनोज दादा जरांगे पाटील चार पत्र्याचा मालक, घरावर चारच पत्रे. सरकार किती भारी बघा, आरोपींकडे एवढी संपत्ती आहे, एस I T ची चौकशी नाही. आणि मनोज दादा जरांगे पाटलांवरती चार पत्र्याचा मालक, त्याच्यावर एस I T. अरब सरकार काय धंदे. हा? आमचे हाके साहेब पुन्हा अजून आमच्या हाके साहेबाला ठेवलंयच त्यांनी. आमचे हाके साहेब काय म्हणले, शेतकऱ्यांच्याकडे आठ लाख रुपये कुठून आले? माझं काय म्हणणं आहे, एकशे चाळीस शेतकऱ्यांमध्ये मी माहिती घेतली, कमी जास्त होईल बरं का माहिती, एकूण साठ का पासष्ट शेतकरी हे ओबीसी समाजातले. आता ठीक आहे, ते मराठ्याचे पैसे देऊ नका हाके साहेब, सोडून देते ते. या साठ बासष्ट ओबीसीच्या लोकांचे तरी पैसे तेवढे काढून द्या ना, म्हणजे त्यांचं तरी भलं होईल. काय अडचण आहे? माझं स्पष्ट म्हणणं आहे, जर हाके साहेबांनी त्या साठ बासष्ट शेतकरी जे ओबीसी आहेत त्यांचे जर पैसे काढून दिले तर ते खरे ओबीसीचे नेते, आणि जर नाही दिले तर मला आज त्यांच्या भूमिकेवरून वाटतंय Laxman Hake is not leader of O B C, he is the dealer of O B C. आणि आज त्यांची जी बाजू चालली आहे हे ओबीसीचा नेते म्हणून नाही तर आरोपीचे प्रवक्ते म्हणून ते बोलत आहेत. हा महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. आणि म्हणून माझा तुम्ही हाके म्हणलं की सगळे म्हणायला लागले धनगर समाजाचं आमचं काय विरोधात कशामुळं आम्ही अरे बाबा मी बी धनगर आहे. आदित्य दादा फतेपूरकर साहेब इथं बसले, ते बी धनगर आहेत ना, अहिल्यादेवीचे वारस आहेत. हा विषय जातीचा धर्माचा नाही. मगाशी वक्त्याचा ऐकत असताना मी म्हटलं की आम्ही वंजारी समाजाच्या विरोधात नाही, धनगर समाजाच्या विरोधात नाहीत. अहो हा विषय जातीचा धर्माचा नाही, हा विषय इथं जी मानवता संपत चाललेली आहे ही मानवता टिकली पाहिजे, यासाठी आजचा हा मोर्चा आहे. ही मानवता टिकली पाहिजे. किती अन्याय करणार धनगराचा? मी सांगतो, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये माजी कृषी मंत्री साहेबाच्या पीएनं धनगरांच्या गंजी जाळल्या.
मंत्रीपद कृषी खात्याचं, त्यांचंच पीए गंजी कुणाच्या जळतंय? सोयाबीनच्या धनगर समाजाच्या. मग आता मला सांगा बरं, ओबीसी वाद, मराठावाद हा विषय प्रवृत्तीचा आहे, हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि हा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये असणारा लढा आपण पुढे घेऊन गेला पाहिजे. मीडियाला माझी दुसरी विनंती आहे, काल परवा जिथं आंदोलन झाले, मोर्चे झाले, तुम्ही आरोपींच्या घरच्यांना दाखवलं, मीडिया ट्रायल करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांच्यावर काळ बेतला, आमचे धनंजय भाऊ आहेत, वैभवी ताई आहे, संतोष भैयाची आईचं दुःख दाखवण्याची तुमची मानसिकता का झाली नाही, हा माझा प्रश्न मीडियाला आहे. ज्याचं नुकसान झालंय, ज्याच्या घरातला करता माणूस गेलाय, त्यांचं दुःख सुद्धा मीडियाला मोठं वाटलं नाही, पण आरोपींचं दुःख जर मीडियाला देखील मोठं वाटत असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण या पद्धतीचं प्रदर्शन महाराष्ट्रात करू नका. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे. जात पात धर्माच्या पलीकडे चालणारा विचार या महाराष्ट्राचा आहे. आणि जाणीवपूर्वक मराठा ओबीसी वाद लावू नका. हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे. आमच्या लातूरच्या माऊली सोटची हत्या झाली, त्या कुटुंबाला मी जाऊन भेटलो आणि त्या कुटुंबाला सांगून आलो. मी नुसती पत्रकार परिषद नाही घेत बसलो का तर तिथला आरोपी मराठ्याचा. मग आता महादेव मुंडेच्या विरोधात घे बरं म्हणा पत्रकार परिषद. महादेव मुंडेच्या समर्थनार्थ आता पत्रकार परिषद झाली पाहिजे का नाही? माऊली सोट कुटुंबाला सांगून आलो की तुमची एक रुपया सुद्धा मी फीस घेणार नाही, जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा अविनाश धायगुडे तुमच्या कायम सोबत असणार आहे. कारण हा लढा प्रवृत्तीचा आहे, हा जातीच्या धर्माच्या विरोधातला लढा नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रात पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी मेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा आमचा संतोष भैया गेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा ज्ञानेश्वर महानोर नाही गेला पाहिजे, या महाराष्ट्रात महादेव मुंडे कुणाचा झाला नाही पाहिजे, माऊली सोट कुणाचा झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पुढचं आव्हान आहे की या लढ्यामध्ये सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सहभागी व्हा आणि या राक्षसी प्रवृत्तीचा विरोध आपण सर्वांनी मिळून करूया. सर्वांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोक राजा राजर्षी शाहू महाराज की. हा विचार महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये एकोप्यानं जोपासू आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा कोणची हत्या झाली नाही पाहिजे यासाठी ठाम भूमिका घेऊ, एवढं आव्हान आपल्याला.